राज्यात विधानसभेची तयारी सुरू झाली आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. मात्र मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होणार का काय असा प्रश्न आता निर्माण झालाय. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि ठाकरे गटात वादाचं कारण ठरणारे विशाल पाटील यांनी एक दावा केलाय. तसंच ठाकरे गटाकडूनही एक वेगळाच दावा करण्यात आलाय. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. Vishal Patil यांच्या एका दाव्यामुळे महाविकास आघाडीमध्ये आता रस्सीखेच सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. नुकतंच एका कार्यक्रमात बोलताना विशाल पाटील यांनी मुख्यमंत्री पदाबाबत मोठा दावा केलाय. मुख्यमंत्री हा काँग्रेसचाच आणि सांगलीचाच हवा असं ते एका कार्यक्रमात बोलताना म्हणाले. त्यांच्या या विधानाची राजकीय वर्तुळातही जोरदार चर्चा रंगली.
या येणाऱ्या विधानसभेत सुद्धा ह्या सांगली जिल्ह्यातलं चार ते पाच आमदार हे काँग्रेस पक्ष निवडून देऊन या राज्यात पुन्हा काँग्रेसचे प्रणित सरकार आणायचं आहे. भावी काळात आपण एक झालेलो आहे. वसंतदादांच्या विचाराचा मुख्यमंत्री ह्या राज्यात झाला पाहिजे. सांगली जिल्ह्याचा माणूस पुन्हा मुख्यमंत्री झाला पाहिजे. मला तुम्ही निवडून दिलाय, तुमच्या आकांक्षा, तुमच्या आशेत तुम्ही प्रत्येक जण खासदार आहात. या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात, प्रत्येक तालुक्यात आपण संपर्क कार्यालय ताबडतोब सुरू करून प्रत्येक कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न होणार आहे. तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी वेळ द्यावा आणि काँग्रेस पक्षाचा विचार हा घरोघरी पोहोचवावा, पुरोगामी विचार घरोघरी पोहोचवावा, हे तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो.
तर याच कार्यक्रमात बोलताना विश्वजित कदम यांनी देखील विशाल पाटील यांच्या विधानावर प्रतिक्रिया दिली आहे. विशालराव, येणाऱ्या काळात मुख्यमंत्री हा सांगलीचाच असेल की नाही हे सांगता येत नाही, मात्र तो काँग्रेस पक्षाचा नक्की असेल असा विश्वास विश्वजित कदम यांनी व्यक्त केलाय.
सांगली जिल्ह्यामध्ये विकासाच्या नावाखाली जे सर्वसामान्य लोकांना फसवण्यात आलं, मिरज शहरातल्या लोकांना फसवण्यात आलं, हे सुद्धा माणसं विसरलेली नाही. आणि हे सगळं आता बाजूला ठेवून येणाऱ्या काळामध्ये ताकदीने एक दिलाने एकजुटीने या ठिकाणी आपल्याला काम करायचं. आणि म्हणून आपल्या सर्वांना सांगायचंय, विशालराव, येणाऱ्या काळात महाराष्ट्राला मुख्यमंत्री नक्की पाहायला मिळेल. तो सांगली जिल्ह्याचा असेल की नाही हे येणारा काळ ठरवेल, पण काँग्रेस पक्षाचा नक्की असेल हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
दरम्यान यावरून आता लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही काँग्रेस आणि विशाल पाटील यांच्याकडून काही वेगळीच खेळी केली जाऊ शकते का असा प्रश्न निर्माण होतोय. कारण लोकसभेमध्ये विशाल पाटील अपक्ष लढले होते. विजयानंतर त्यांनी थेट इंडिया आघाडीला पाठिंबा दिला. त्यानंतर त्यांना काँग्रेसकडूनच अंतर्गत पाठिंबा दिला गेला असा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आला होता. त्यातच ठाकरे गटाचे नेते sanjay raut यांनी देखील विशाल पाटील यांच्या विधानानंतरच नाशिकमध्ये पक्षाच्या मेळाव्यात बोलताना येत्या नोव्हेंबरपर्यंत मुख्यमंत्री आपलाच असेल असा दावा केलाय.
एक लक्षात घ्या, फरक कसा आहे, ते शिवसेनेचे आमदार असणार आहेत. त्याच्यामुळे शिक्षकांच्या प्रश्नासाठी तुमच्या इतकेच आम्ही त्यांच्या पाठीशी आग्रही असू, उद्धव ठाकरे साहेब आग्रही असतील. कारण जेव्हा एक निवेदन आपण त्यांच्याकडे देणार आहात त्याची एक प्रत शिवसेना भवनात आणि मातोश्रीवर सुद्धा जात असते. प्रश्न सुटले की नाही ही पाहण्याची जबाबदारी मग त्यावेळा आमची असते. आणि प्रश्न यासाठी सुटणार आहेत, नोव्हेंबर नंतर महाराष्ट्रामध्ये आपला मुख्यमंत्री होणार आहे आणि त्या मुख्यमंत्र्याकडून पहिलं काम जर कोणतं करून घ्यायचं असेल तर ते शिक्षकांचे प्रश्न प्रलंबित राहू नये असे अनेक प्रश्न आहेत. त्यातले प्रमुख प्रश्न आपण सोडवूया.
तर विशाल पाटील यांच्या या विधानावर ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. अजून जागा वाटप जाहीर झालेलं नाही, त्यामुळं येणाऱ्या काळात काय होईल ते सांगता येत नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील असं कुणालाही वाटलं नव्हतं, मात्र ते मुख्यमंत्री झाले, त्यामुळे काहीही होऊ शकतं असं सूचक विधान अंबादास दानवे यांनी केलं. दरम्यान लोकसभेमध्ये महाविकास आघाडीत काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरलाय, कारण याच पक्षाच्या सर्वाधिक जागा निवडून आल्या. त्यानंतर आता विधानसभेसाठी देखील पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळेच काँग्रेसकडून मुख्यमंत्री पदावर दावा केला जाऊ शकतो असंही बोललं जात आहे. दरम्यान विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात आता तर्कवितर्क लावले जात आहेत. महाविकास आघाडीमध्ये अजून जागा वाटपाची चर्चाही सुरू झालेली नाहीये, तोवरच नेत्यांकडून मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र कोणाच्या पारड्यात नेमकं काय पडणार याचं स्पष्ट चित्र हे निवडणुकीदरम्यानच स्पष्ट होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.